हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे गणेश चतुर्थीचा दुसरा दिवस. आज आहे उंदीरपी. तर तुम्हाला मी दाखवते आता जेवणासाठी काय काय बनवलेलं आहे. दादा पूजा करतायत. अगं बाई. मंथन मंथन माझा आत्तासा उठलाय झोपून. जरा सर्दी झाली आहे ना सोन्या? सर्दी झाली. रात्री मस्त भजन वाजवलं रे बाबू. पप्पा सांगत होते तबला छान वाजवला, रॉकेट उडाली होत. <laughs> तबला वाजवला. किती भजन केले तू?
दोन.
दोन भजनामध्ये तबला वाजवला. छान छान.
1 वाजता घरी आलो रात्री.
1:30 वाजलेले.
हा, 1:30 वाजले.
हां हा, बाबू माझं उठलो. मोठे बाप्पा पूजा करतात, दाखवते तुम्हाला. आज उंदीर पे म्हणून खीर बनवली. खीर, हे थोडे मोदक आहेत, आम्ही रात्री बनवलेले, आणि बटाट्याची भाजी. ओ हां, इकडे गणपती बाप्पांची पूजा चालू आहे. दादानी इकडे मस्त स्तोत्र लावले आणि इकडे पूजा झालेली आहे ऑलमोस्ट. दादा बाहेर बत्ती लावायला गेले तुळशीकडे, दाखवते मी. मस्त अशी सुंदर अशी पूजा झालेली आहे. पूजा चालू आहे. दादांची पूजा चालू आहे इथे.
ओम गणपती नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. विश्वविनायक नमो नमः.
आरती चालू होते, तर चला आता आपण आरती करूया. तबलजी आज वेगळे होत. आज तबलजी जरा वेगळे बसले. <laughs> आज इकडे शिफ्ट ते झाले, शिफ्ट चेंज झाली. हे कुठे आहे? घुंगरू. मोरया.
उंदीर मामा की
जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ
मुक्ता फळांची.
जय देव जय मंगलमूर्ती ओ शुभमंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्नाचा कपाळा गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा
पुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ शुभ मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बाई कोण आवाज देते.
गावची माणसं आम्ही.
नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि.
आईनी बाबांना मगाशी आलेले. मावशीकडे पूजा होती, वरती पूजा आहे, तिकडे जाऊन जेवले आणि दादानी वहिनी तेवढे इकडे जेवले. आता ते जात आहेत गडबडीत. हो हो, छत्री
छत्री याच्यातच आहे माझी.
येऊन जायला बाबा तिथे परत.
ती गेली वाटतं बघा ना.
ती गेली काय रे बाबा. खालच्या घराकडे गेलात की अगरबत्ती आणि हे कापूर दिलंय, नारळ दिलंय. नारळावरती 51 रुपये खाली ठेवा, वर ठेवा. हा वरच्या घराकडे. आणि संध्याकाळी आरती करतील त्यावेळेला हे वाटतं. हा माझ्या मामांचा मुलगा.
आणि ही मावशी.
ही माझी मावशी, हिला बघितलं असेल. ही माझी आस आणि हे माझे बाबा. मावशी पण इलेली आहे ना मावशी आहे. बघ होय, व्हिडिओ चालू आहे बघ. ही माझी मावशी, आवशीपेक्षा माझी मावशी बरी. असं काय नाही, मावशी पण तेवढीच, आऊस पण तेवढी. नाही मावशी, तुझं कोणावर जास्त प्रेम आहे की तुझ्या बहिणीवर का आमच्यावर?
तुझ्यावर, स्वातीवर.
स्वातीवर पण आहे, पण जास्त कोणावर आहे?
जास्त तुझ्यावर.
आता स्वाती व्हिडिओ बघणार आणि मग मावशीचा काढणार. आता दादाला पण विचारते. दादा, मावशीचं उत्तर तुला नंतर सांगते. तर मी काय म्हणत होते, तुझा माझ्यावर जास्त प्रेम आहे काय स्वातीवर जास्त प्रेम आहे? आता व्हिडिओ मध्ये मावशी सांगणार नाही, तुझ्यावर, स्वातीवर. बाबा आमच्या दोघांवर करतो.
ते येणार आहेस का तू?
पकडा छत्री.
मावशीकडे येणार आहेस काय?
दादा आमचो गाडी घेऊन येलो, चाललो आता.
ये बाबू.
हे आमचे फादर म्हणतात सगळे काय म्हणतात माहिती काय, मंथन म्हणतात, मंथनच्या आजोबांसारखा दिसतो.
चला.
या कोल्हापूरला.
चल बाळा.
हो, येणार येणार येणार, एकदा यायचंय कोल्हापुरात.
म्हणता म्हणता ना.
मिसळ आवडते ना?
सर्दी झाली आहे जाम.
होय बाई, आता ही व्हिडिओ टाकणार आता सगळीकडे.
हा.
होय मग.
बोलता बोलता लय कलाकार ते.
ए मावशीन काय सांगितलं नाही माहित आहे, कोण आवडते तुला जास्त?
ही आवडते आता जीवनात.
मला म्हणते तू लय आवडतोस, आणि त्याला सांगले तू नाही स्वाती. आता व्हिडिओ मध्ये स्वाती काढणार ना सगळ्यांचं.
हा चला. जेवायला यायचंय ना तिकडे.
सकाळी मावशी आजीकडे ना आज पूजा होती, तिकडे जाऊन आम्ही पूजेला पाया पडून आलो, जेवलो मस्तपैकी डाळ भात, काय हो डाळ भात, वाटाणे बटाट्याची भाजी, पापड, लोणचा, मस्तपैकी जेवलो. आणि नंतर मग जरा आराम केला. संध्याकाळची आरती पण झाली. आणि आज आमच्याकडे भजन आहे, दारस्तेकरांचं भजन आहे. आवशी डिस्कशन करतात तिकडे, तुम्ही आवाजाला इग्नोर करा. <laughs> दारस्तेकरांचं भजन आहे, तर ते पूजा आहे ना तिकडे जेवायला जाणार आहे. तर आम्ही आता आमचं जेवण बनवतो आणि मग नंतर मग भजनाच्या वेळी तुमच्यासोबत मी बोलते. भजनाचा जो पार्ट असेल ना तो दुसरा असेल, कारण की ना खूप मोठा होतो ना असं म्हणून. आणि भजन त्यांचं एक नंबर भजन असतं दारस्तेकरांचं, नाही हो? <laughs> आताशे ना आरतीसून येतच. ह्यो बघा इलो चिराग बाबू.
काय बोल.
कितवा व्लॉग?
हा आता कितवा व्लॉग जाऊन
कितवा व्लॉग?
पण कापते सूर्यांदा.
बघूया नंतर. इकडे ना थोडंसं हे कमी असतं ना, उजेड कमी आहे ना, म्हणजे हे छोट वेगळे बल आहेत त्याच्यामुळे. आणि मंथन पण आलाय बघा.
काय काय पाला ह्याला तर लयच एक्साइटेड आहे
कशासाठी?
सगळ्याच गोष्टींना. आरती.
मंगेश इकडे ना आता पूजा करतायत संध्याकाळची. संध्याकाळी आता बत्तीचा टाइम झाला ना, आता आरती पण करायची.
Orange orange. ओम गण गणपतये नमो श्री
35 35 लाडू प्लेट सांगितलं, 35 लाडू, 35 लाडू.
आपल्याकडे
गणपतये नमो नमो श्री सिद्धिविनायक नमो नमः. वक्रतुंडाय नमो नमः. एकदंताय नमो नमः. लंबोदराय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे सर्वं सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा. ओम जय जय रघुवीर समर्थ.
किती किलो?
पूजा झाली, आता गुळाचं नैवेद्य द्यायचं आहे हे गाव, आणि मग आरती करायची. आपल्याकडे किती वेळा आरती होते दिवसातून?
दिवसातून 4 वेळा तरी, तीन वेळा तरी होतेच होते. सकाळी एकदा आणि संध्याकाळी जी वाडीची सगळी लोक असतात ती सगळ्या घरात आरती करतात सगळ्या गणपतीकडे भावकीमध्ये.
4 वाजता.
आणि दुसऱ्या वार्ड आहे आपलं, तिथे ते त्यांचं ते करतात. पहिल्या दिवशी आम्ही सगळीकडेच करतो ना, आता आम्ही आपल्या वाडीमध्ये करतो आणि दुसऱ्या वार्डामध्ये ते बाकी त्यांची जी 5 घरं ती लोक करतात.
आणि आत्ता एकदा आपण घरगुती आरती, परत संध्याकाळची परत एकदा देव पूजून मग आरती करतात.
आणि मग हा, आणि मग नंतर संध्याकाळी आमची पूजा झाली की पुन्हा एकदा आरती करतो.
आणि आता गुळाचा नैवेद्य सकाळी बाकी जे आपण काय बनवणार ते आणि गुळाचा नैवेद्य पण असतो. आणि आता परत एकदा पूजा झाल्यानंतर गुळाचा नैवेद्य.
नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी.